हातात कॅमेरा घेऊन कोकणातले हिडन प्लेसेस दाखवणारा, आज या धबधब्याकडे, उद्या त्या सिक्रेट बीचवरती, परवा त्या जंगलातल्या जॅकुझीमध्ये घेऊन जाणारा रान माणूस आज कुठेतरी मातीच्या घरात स्लो लिव्हिंगकडे, सुशेगात जगण्याकडे वळतो आहे. हा एक प्रवास आहे सेल्फ रिअलायझेशनचा. मित्रांनो, जे मी आजपर्यंत तुमच्यासमोर पोट तिडकीने आणि तळमळीने मांडत आलोय, कोकण वाचवायला हवा, गाव वाचवायला हवा असं सांगत आलोय, तो जो बदल मला समाजात हवाय तो बदल जोपर्यंत मी माझ्यात करत नाही तोपर्यंत मला तो समाजात दिसणार नाही. या रिअलायझेशन पर्यंतचा हा माझा प्रवास आहे. Be the change. सुरुवातीच्या काळात मी सुद्धा कोकणाकडे कंटेंट म्हणून बघत होतो. इथल्या जाग्यांचं, इथल्या प्लेसेसचं मार्केटिंग व्हावं, इकडे पर्यटन वाढावं असं मलाही वाटत होतं. पण आज कुठेतरी या मुवमेंटला येऊन पोचलोय की हे जगणं जगणार कोण? ह्या कोकणाचे जे काही आम्ही व्हिडिओतून डॉक्युमेंटेशन करतोय ते ठीक आहे, पण जोपर्यंत ते माझ्या जीवनशैलीतून डॉक्युमेंटेशन होत नाही, ती लाईफस्टाईल मी स्वतः जगत नाही, तोपर्यंत कोकण कोकण राहणार नाही. कारण आपल्याकडे आज शेवटची पिढी कोकण जगते आहे आणि त्यालाच आम्ही आज कोकण म्हणतोय. उद्या ती पिढी गेल्याच्या नंतर हे सगळं फक्त व्हिडिओमध्ये, पुस्तकांमध्ये राहील, ती जीवनशैली राहणार नाही. इकडे मातीच्या जागांवरती बिल्डिंगा उभ्या राहतील. मग उभा राहिला रान माणसाचा एक अनोखा प्रवास. मी अशी माणसं शोधायला लागलो जी रान माणसं गावांमध्ये खऱ्या अर्थानं कोकण जगतात आणि जपतात सुद्धा. मैं अकेला ही चला था, लोग मिलते गए, कारवा बनता गया. बाळूदादासारखी प्रामाणिक शेतकरी मिळाले. हळूहळू कोकणातल्या यूथसोबत कनेक्ट होत गेलो. समविचारी एकाच वयातली माणसं मिळाली ज्यांनाही बाहेर काय चाललंय आणि त्यांच्या आत काय चाललंय याची जाणीव झाली आणि एक टीम बनत गेली. गेले एक दोन वर्ष कोकणात राहून इथल्या शेतकऱ्यांसोबत एक लाईफस्टाईल डॉक्युमेंट करता करता मी स्वतः व्हॉलेंटिअरिंग केलं, स्वतः बऱ्याच गोष्टी शिकत गेलो आणि या एका अशा मुमेंटला येऊन पोचलो की आत्ता स्वतः जगण्या वाचून पर्याय नाही. स्वतःचं असं एक मॉडेल आजच्या यूथला देण्याची गरज आहे. ज्यावेळेस मी इथे कार्यक्रमांमध्ये फिरतो, वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जातो, तिथे शिबिरांमध्ये लेक्चर्स देतो, त्यावेळेस युवकांमध्ये हा प्रश्न पडतो की दादा तू यूट्यूब व्हिडिओ कसे बनवतो? खरं तर तो माझ्या कामाचा मला अपमान वाटतो की मुलांनी, युवकांनी, येणाऱ्या पिढीने आपल्याला यूट्यूबर म्हणून न बघता कुठेतरी आजच्या काळात मी कसं जगू शकतो आणि कोकणात जगून सुद्धा मी कसा एक सेल्फ सस्टेनेबल लाईफस्टाईल घडवू शकतो असं रोल मॉडेल म्हणून, एक असं मॉडेल जे कोकणातल्या मुलांना केवळ पैसा नाही तर लाईफची ॲक्च्युअल सेक्युरिटी देऊ शकेल.
बघावं.
तुम्हाला काय वाटतं लाईफची सेक्युरिटी म्हणजे काय? इन्शुरन्स, पैसे, गाडी, बंगला, दागिने? नाही. जे मी रिअलाइज केलंय की लाईफची सेक्युरिटी म्हणजे जल, जंगल आणि जमीन. या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असेल तर कुठल्याही मंदी येऊ देत, कुठच्याही परिस्थितीत तुम्ही अगदी करोनात सुद्धा आमची माणसं या तीन गोष्टींवरती, या रिसोर्सेसवरती सर्व्हाइव्ह झालेली आहेत. गावात राहून एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी जल, जंगल आणि जमीन तुमच्याकडे थोडीफार तरी असायलाच हवी.
जगण्यासाठी पाणी लागतं, जमीन लागते ती अन्न पिकवण्यासाठी, आणि त्यासोबतच आपल्याकडे जंगल हवं ज्यातून आपण स्वतःची घरही बांधू शकतो, स्वतःचं फर्निचरसाठी वूड मिळवू शकतो, फळं मिळवू शकतो जंगलातून, आणि एक सेल्फ सस्टेनेबल लाईफस्टाईल ज्याला आपण म्हणतो की आपल्याकडे जर रिसोर्सेस असतील तर आपण एक चांगलं हेल्दी लाईफस्टाईल जगू शकतो. आजच्या घडीला कोकणासारख्या भागामध्ये जमीन असणं याहून मोठं काहीच नाही. मला अशी चांगली माणसं मिळाली ज्यांच्यासोबत मी जमीन विकत घेऊ शकलो. जमीन म्हणजे आपलं कोकणातलं अस्तित्व आहे. माझ्यासाठी वस्तू विकत घेणं किंवा गाड्या विकत घेणं, बंगला बांधणं हे टार्गेट कधीही नव्हतं. कुठेतरी माझ्या स्वतःची जमीन असावी आणि तिथे मी माझं काहीतरी मॉडेल उभं करू शकेन ही माझी एक टार्गेट होतं आणि त्यानुसारच मी एक जमीन विकत घेतली. आत्ता जस्ट ती जमीन माझ्या ताब्यात आली आहे आणि इथून पुढे एक वेगळा प्रवास माझ्यासोबत तुम्ही अनुभवावा. इथून पुढे जो प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहे तो माझ्यातलं कोकणपण, जे मी आजपर्यंत ज्या गोष्टी अनुभवल्या त्या जगण्यातल्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. इथून पुढे एक वेगळा संघर्ष असेल, यात तुम्ही सगळेजण बघाल की बोलणं खूप सोपं आहे, व्हिडिओ करणं खूप सोपं आहे, काम करणं कठीण आहे. आणि आजच्या काळात ज्या ठिकाणी आपण आज कोकण तुम्ही बघता आहात इतक्या मोठ्या प्रमाणावरती डिस्ट्रक्शन वाढत आहे, पण याही काळात आपण स्वतःचं मॉडेल उभं कसं करू शकतो, एकविसाव्या शतकातलं कोकण आपण कसं जगू शकतो हे कुठेतरी जगाला दाखवून देण्याची गरज आहे आणि त्याची ही सुरुवात आहे. रानमाणूसच्या या कम्युनिटीसोबत जोडलेले जे तरुण आहेत त्यांची ही जमीन आहे, ती माझी एकट्याची नाही, तर आम्ही सगळेजण मिळून इथे फार्मिंग असेल, मातीची घरं बांधणं असेल, कोकणातले वेगवेगळे स्किल्स शिकणं असेल, ज्यांना बॅक टू the roots यायचं आहे गावाकडे, अशांसाठीचा एक गेटवे, एक साकव बांधण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि त्याच्यावर आधारित वेगवेगळे वर्कशॉप्स आपण इथे घेणार आहोत. आत्ता या जमिनीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती, म्हणालो की जमीन होतोय, तिथे एक देवराई पण आहे आपल्याकडे, म्हणजे तिथे एक राखलेलं जंगल आहे ज्याला आपण पूजणार आहोत आणि तिथेही आपण अजून जास्त कोकणातली दुर्मिळ इंडिजिनस झाडं लावून अजून ती देवराई डेन्स करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण जमिनीमध्ये पाणी असणं गरजेचं असतं, म्हणून या घडीला आपण गेल्या आठवड्यामध्ये या जमिनीमध्ये विहीर पाडायला घेतली. मी जी विहीर म्हणतोय ती विहीर काही हाताने खोदून नाही बांधली, ती मी जेसीबीने खड्डे खणून बांधली आहे. म्हणजे एकीकडे आपण डोंगरच्या डोंगर उद्ध्वस्त करायला जेसीबी वापरतोय ते चुकीचं असेल, पण तुम्हाला तुमच्या लाईव्हलीहूडसाठी जर तुम्ही टेक्नॉलॉजी वापरणार असाल तर तसाही वापर करता येऊ शकतो. विहीर खणली आहे आणि अगदी म्हणतात ना, आपल्या आपण जर निसर्गासाठी काम करतो ना तर निसर्ग तुमच्यासाठी उभा राहतो. विहिरीला पाणी मिळण्याचा आनंद आहे तो खूप वेगळा आनंद आहे, ते सुख मी शब्दात बोलू शकत नाही. आज पाच सहा फुटावरच्या वरती पाणी आलेलं आहे, जवळ आपल्या जमीन आहे. आता आपला प्रवास सुरू होतोय. इथे आता आपण एक खोप बांधणार आहोत.
माती, दगड, लाकडं ह्यांच्या वापरातूनही आपण तुम्हाला आजपर्यंत खूप मॉडेल्स दाखवले, पण आपल्याला हे मॉडेल उभं करायचं आहे. मला माहिती आहे मी एकटा नाही आहे, अनेक मला बघणारे, माझ्यासोबत जगू इच्छिणारे तरुण आहेत जे या ठिकाणी ही जमीन तुमची समजा, अनेक प्रयोग आपण करूयात.
गावात राहून एक सुशेगात जीवन, एक साधं सिंपल सस्टेनेबल लिव्हिंग जगण्यासाठी, एक हेल्दी लाईफ जगण्यासाठी आपल्याला पैशाची नाही तर रिसोर्सेसची गरज असते. आपल्याकडे जल, जंगल आणि जमीन हे तीन रिसोर्सेस असले तर आपण गावात एक छान सिंपल लाईफ, एक साधं जीवन, आनंदी जीवन जगू शकतो. हे कुठेतरी या मॉडेलमधून दाखवण्याचा प्रयत्न इन फ्युचरमध्ये माझा असणार आहे. इथे ज्यावेळेस जमीन घेतली त्यावेळेस हा विचार होता की कोकणामध्ये कुठे जमीन घ्यायला हवी. आपण आजकाल अगदी लोक जंगल तोडून प्लॉटिंग करतात आणि जमिनी घेतात, त्या फक्त जमिनी असतात, पण आपल्याला लाईव्हलीहूड निर्माण करण्यासाठी त्या ठिकाणी जल, जंगल आणि जमीन असायला पाहिजे. इथे माझ्या उजव्या बाजूला म्हणजे दक्षिणेकडे सहसा जंगल असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला दक्षिणेचं ऊन जे आहे त्यापासून प्रोटेक्ट होता येतं. त्यामुळे इथे माझ्या खालच्या बाजूला म्हणजे दक्षिणेच्या बाजूला एक देवराई आहे, ही कोकणातल्या माणसाने राखून ठेवलेली झाडं आहेत, तर ती आहे माझ्या उजव्या बाजूला म्हणजे या ठिकाणी उत्तरेला आपल्याला ही सगळी भात शेती तुम्हाला दिसते आहे. आत्ताच वांगणी भात शेती कापून झालेली आहे. वांगणी जमीन म्हणजे काय तर वेटलँड, ज्या ठिकाणी वर्षभर तुम्हाला जमिनीमध्ये पाणथळ असते, त्या जमिनीमध्ये पाणीसाठा असतो, तर अशा जमिनींच्या बाजूला तुम्हाला विहिरींना पाणी पटकन लागतं. तर या ठिकाणी आत्ता जी तुम्ही विहीर बघताय ही अगदी आठवडा झाला विहिरीत सुरुवातीला चार पाच फूट पाणी आलं आणि आता साधारण दहा फुटांपर्यंत पाणी आलंय. लवकरच आम्ही इथल्या लोकल कारागिरांकडून, इथल्या स्थानिकांकडून विहीर कशी बांधली जाते, दगडांची असेल, चिऱ्याची असेल, त्याचं एक टेक्निक आहे, त्याच्यामध्ये जांभळाचं, आवळ्याचं असं लाकूड टाकलं जातं आणि तीही प्रोसेस आपण डॉक्युमेंट करून ती तुमच्यासमोर आणणार आहे. जे मी जीवन यापुढे जगायचा प्रयत्न करणार आहे, ज्याला मी म्हणतो की low cost living, minimalistic living, पण त्यातही एक हॅप्पी लिव्हिंग. इथे शेती करत असताना आपण इथे एक नैसर्गिक खोप बांधणार आहोत, तर त्याची प्रोसिजर पुढच्या व्हिडिओजमधून दाखवेन. त्यासाठी जे मटेरियल लागणार होतं, आपल्याला लाकूड हवं होतं आणि गेल्या वर्षीच मी एक एक घर पाडत होते आणि त्या ठे त्यावेळीस असा काही विचार नव्हता की याची खोप बांधणे म्हणून, पण जिथे आजकाल मातीची घरं लोकं पाडतात आणि त्याचं जे लाकडी छप्पर असतं ते बऱ्यापैकी लाकूड चांगलं असतं, त्याला जर आपण पुन्हा एकदा त्याचा रियूज करू शकतो या उद्देशाने मी ते लाकूड घेऊन ठेवलं होतं आणि ते माझ्या घरी ठेवलेलं लाकूड मी पुन्हा एकदा या ठिकाणी घेऊन आलो आणि आता ते लाकूड आता मला उपयोगी पडणार आहे. याच्यामध्ये सागवान आहे, शिसम आहे, किनळ आहे, ऐन आहे, फणशी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारची जी इथल्या लोकांनी राखून ठेवलेली जंगलातली झाडं असतात त्याचा आपण एक जर यूज करत राहिलो आपण जर, तर ते जंगल टिकून राहतं. कारण दर पन्नास साठ वर्षांनी आपल्याला पुन्हा एकदा घराच्या रिपेअरिंगला लाकूड लागतं, त्याच्यासाठी लोकं वनशेती करायचे, जंगलं राखायचे, तर तो प्रकार आहे. तर इथे आजूबाजूला बरीचशी झाडं आहेत, पण ती झाडं सध्या न तोडता आपण ते रियूज मटेरियल होतं ते वापरतो.
खाली ठेव पहिले, नाही तर परत खाली ठेव. ते जमीन आता घेतो तुझ्यावर घ्या जरा. ठीक.
आणि आपण माडाचे वासेही वापरतोय, तर त्याच्यासाठी इथे सातार्डा म्हणून एक गाव आहे, तिकडे गेलो होतो. तिकडे बरेचसे लोक ही जुने झालेले माड जे असतात, जे आत्ता पुढे जाऊन मरतील, तर अशा माडांना कट करून त्या माडांपासून वासे बनवतात. तर आत्ता हे वासे आपण तिकडून घेतलेले आहेत आणि ह्या माडाचे वासे आपण वापरणार आहोत. बाकी ज्या सरी असेल किंवा बाकी जे आडबारा म्हणतो आम्ही ज्याला, किंवा पाशीट असेल, हे या आपण जुन्या लाकडांच्या करणार आहोत. सो त्याचंही कन्स्ट्रक्शन कसं होतं, काय होतं, मला वाटतं यातून आपण काही गाईडलाईन्स घेऊ शकतो. ज्यांना in future back to the roots येऊन काम करायचं आहे त्यांच्यासाठी हे व्हिडिओ फार इम्पॉर्टंट ठरतील. खूप काही लक्झरी राहायला आवडत नाही, पण खूप काही पैसे उडवायलाही आवडत नाही, मोठमोठ्या गोष्टींचा शौक नाही, पण जर आयुष्यात काय कमवायचं असेल तर ते आहे निसर्गातलं हे शुद्ध वातावरण. आणि आपण जर आपल्यासारख्या माणसांनी जर या ठिकाणी असं जलजंगल जमिनी वाचवल्या तर मला वाटतं हा कोकण असाच सुजलाम सुफलाम राहील. आपण किती वेळ बोलत राहणार की जमिनी विकू नकात किंवा या ठिकाणी जमिनी घेऊ नकात. आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण उभं करायला हवं. आता ज्या ठिकाणी उभा आहे इथे खोप बांधणार आहोत. येत्या काही दिवसांमध्ये आपण एक शेतकऱ्याची खोप आणि शेणाने सारवणार आहोत त्याला. ह्याची प्रोसेस मी डॉक्युमेंट करणार आहे. प्रत्येक इथून पुढे प्रत्येक गोष्ट मी डॉक्युमेंट करणार आहे, जेणेकरून माझ्यासारखा जो कोकणामध्ये येऊ इच्छितो त्याच्यासाठी ती एक गाईडलाईन असेल, त्याला ते व्हिडिओतून कळेल, त्याला त्याच्या माध्यमातून कळेल. ते आपल्याला असे वर्कशॉपसुद्धा घेऊ, केवळ व्हिडिओ नाही तर लाईव्हलीहूड वर्कशॉप्स घेऊ, इव्हेंट्स घेऊ, ज्याच्या माध्यमातून जसं की आपण यंदा चिखलधुनीमध्ये यंदा भातशेती शिकलो होतो, तशी प्रत्येक गोष्ट आपण हळूहळू मातीचं बांधकाम काय आहे, लाकडांचं बांधकाम काय आहे या संदर्भातले वर्कशॉप घेऊ आणि इथे आपण हे प्रयोग करत राहू आणि तुम्ही या प्रयोगात सामील व्हा आणि कोकणाकडे फक्त पर्यटन म्हणून न बघता एक जगण्याची शाळा म्हणून बघा. खरोखरच जीवन सुंदर वाटेल. कोकण वाचवण्यासाठी तळमळीने व्हिडिओ करणारा रान माणूस आज खऱ्या अर्थानं मातीत उतरलाय. आता एक अनोखा प्रवास सुरू होतोय. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.